नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. राम नवमीच्या मुहूर्तावर दिलेल्या 10पैकी कोणताही एक मंत्र सुरू करा. शीघ्र राम कृपेसाठी 10 प्रभावी मंत्र. आपल्या आयुष्यात राम उरलेला नाही, अर्थात आयुष्यातला अर्थ उरलेला नाही, काही ध्येय राहिले नाही, जगण्याची आशा राहिली नाही, अशा वेळेस चैतन्यमूर्ती राम नामाचे ध्यान करा आणि राम मंत्राचे पठण करा. ज्या राम नामाने हलाहल प्राशन केलेल्या महादेवांच्या अंगाचा दाह शांत केला, ते रामनाम आपल्या मनालाही निश्चित शांती देईल. म्हणून अत्यंत श्रद्धेने मन लावून ध्यान लावून राम नाम घ्या. रामरक्षा हा प्रभावी मंत्र पाठ असेल तर उत्तमच आहे, परंतु रामरक्षा पाठ नसेल तर ती श्रवण करा. त्याबरोबरीने पुढील 10 मंत्रांपैकी एका रामनामाचा जप अवश्य करा. 1. राम हा शब्दच मुळातच एक मंत्र आहे. केवळ राम नामाची मात्रा घेतली तरी इतर पथ्य आपोआप पाळली जातील. 2. रा रामाय नमः हा मंत्र पद, प्रतिष्ठा, लक्ष्मी, पुत्र, आरोग्य प्राप्त करते. 3. ओम रामचंद्राय नमः हा मंत्र घरातील क्लेश दूर करेल. 4. ओम रामभद्राय नमः आपल्या कार्यात येणारी विघ्ने दूर करेल. 5. ओम जानकी वल्लभाय स्वाहा हा मंत्र इस्पित मनोकामना पूर्ण करेल. 6. ओम नमो भगवते रामचंद्राय नमः हा मंत्र संकटातून मार्ग दाखवेल. 7. श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदक्षरी मंत्र अध्यात्म मार्गातील बैठक दृढ करेल. 8. ओम दशरथाय विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो रामा प्रचोदयात हा श्रीराम गायत्री मंत्र सिद्धी देणारा आहे. 9. ओम हन हनुमते श्रीरामचंद्राय नमः हा मंत्र भक्त आणि भगवंत दोहोंची कृपादृष्टी मिळवून देणारा ठरेल. 10. ओम रामाय धनुष्पानये स्वाहा हा मंत्र हित शत्रूवर मात करण्यास सहाय्यक ठरेल.